हॅलो.
हॅलो.
मळभागे सर बोलतायत ना?
हा, बोला ना.
सर, शिवराम मस्के बोलतोय, मुप्टा शिक्षक संघटनेचा अध्यक्ष.
हा, बोला ना सर.
आपले टप्पावाढीच्या आदेशाच्या संदर्भामध्ये काय हालचाल आहे सर?
टप्पा वाढ?
हा.
हा हा.
नेमका स्टेटस काय आहे सध्या आपल्या जिल्ह्याचं?
हॅलो. काय नाही, चालू आहे तिथं टप्पा वाढ देणं चालू आहे.
देणं चालू आहे का?
हो, चालू आहे की.
किती शाळांचे दिले आतापर्यंत?
एक्झॅक्ट आकडा सांगता येत नाही, चोवीस तेवीस चोवीस शाळेचे तर दिलेत.
बरं, मला एक सांगा, आता किती आहेत आपल्या टोटल शाळा प्राथमिकच्या किती आहेत तिथे?
हम्म, आकडा तुम्हाला उद्या सांगाल मी सर सकाळी.
तरी अंदाजे?
आता मी घराकडे आलोय.
नाही, तरी अंदाजे मला आकडा समजेल का?
नाही, आता अंदाजे असं नाही सांगता येणार, आता शाळेची संख्या मोजून सांगावं लागेल तुम्हाला.
समजा शंभर एक शंभर असतील की
नाही, कमी असतील, तेवढे नाही, तेवढे नाही आता तीस तेवीस नाही नाही तेवढे नाही, तर तेवीस चोवीस झालेत आता.
सत्तर ऐंशी? हा हा, मग सत्तर ऐंशी किती किती आहे असं?
असतील तेवढे पन्नास साठ शाळा असतील.
बरं, ऐका आता.
हम्म.
तुमच्याबद्दल तक्रार आलेली आहे सर आमच्याकडे
हा हा.
की तुम्ही प्रत्येक शाळेला फोन लावून, म्हणजे मी अतिशय क- क- जबाबदारपणानं बोलतोय बरं, शिवराम मस्के बोलतोय, परत एकदा सांगतोय, शिवराम मस्के, मुप्टा शिक्षक संघटनेचा राज्य अध्यक्ष.
हा. हा हा. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही प्रत्येक शाळेला फोन लावून त्या शाळेच्या कर्म प्रत्येकी कर्मचारी
हम्म हम्म. हम्म हम्म.
यांना वीस हजार रुपयाची डिमांड करताय प्रत्येक शाळा वाईज.
नाही नाही, तर काही गैरसमज व्हायलाय, चुकीचं आहे सर ते.
नाही नाही, चुकी चुकीचं ऐका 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 मळभागे सर,
आम्ही one day one day camp लावलाय त्याचा. हम्म.
मला सांगा, जर सगळ्या शाळा एका वेळेला टप्पावाढीसाठी पात्र ठरलेल्या आहेत,
हम्म.
जर टप्पावाढीसाठी शाळा पात्र ठरल्यात तर एका एका शाळेला बोलवून तुम्ही आदेश का देताय मग?
हम्म हम्म. नाही, सगळ्या शाळेत दिले की आज जेवढे सह्या झाले तेवढे देऊन टाकले, जेवढे नाही आले ते.
हा, सगळ्या सगळ्याला सगळे एकाच वेळेला एकाच ठिकाणी तुम्ही आदेश दिले पाहिजे.
तसंच करायला होत ना, आम्ही कॅम्प लावलाय की.
हा, नाहीतर का आम्ही सरळ चौकशी लावायला लावू का? मागं पुढे अजिबात पाहणार नाही.
नाही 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 नाही, आम्ही कॅम्प लावून दिलंय.
तर सुजित सर, ऐका ऐका ऐका, माझं माझं ऐका पहिले, कारण हे लोक अगोदरच पिचलेले आहेत, अगोदरच नडलेले आहेत.
आज जेवढे झाले सह्या तेवढे, आज जेवढे आले तेवढ्यांना देऊन टाकलं. हम्म. हम्म हम्म.
एक तर पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून उपाशी आहेत आणि प्रत्येकी जर तुम्ही वीस वीस हजार रुपयाची डिमांड जर करत असाल, म्हणजे एक शाळा नाही नाही म्हणलं तरी दोन लाखाच्या घरामध्ये चालली.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. नाही
असं जर तुम्ही लोकायला लोकायला जर ऐका ऐका मळभागे सर, चुकीचं असली माहिती तर तीही मग मी त्या बाबतीत क- क- जिम्मेदारी घ्यायला तयार आहे.
नाही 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 नाही, चुकीचं आहे सर, चुकीचं काहीतरी गैरसमज व्हायलाय. हो हो, नाही नाही, शंभर टक्के चुकीची आहे.
पण याच्यामध्ये आता सत्यता, कारण मा- माझ्याकडे ऑडिओ क्लिप आल्यात काही. काय, मी त्या ऑडिओ क्लिप सरळ क- क- आयुक्त साहेबाला देईल पहा या बाबतीमध्ये.
हम्म हम्म हम्म.
त्या त्यामुळं मी हा
नाही नाही, काहीतरी गैरसमज व्हायलाय सर याच्यामध्ये, असं काही झालेलं नाही. वन डे मध्ये आम्ही कॅम्प लावलाय.
उद्या उद्या जर तुमचे सगळ्याचे आदेश मग जर भेटलेले आम्हाला क- माहीत झाले नाही आणि एकत्रित द्या, कॅम्प लावून एकत्रित द्या ते आदेश.
हम्म. तसंच द्यायलो ना आता इनवर्टून जेवढ्या फायली आल्या कॅम्प लावून तेवढ्या सगळ्या एकाच दिवशी मध्ये सह्या घ्यायलो आम्ही.
हा, कारण जर जर अशा प्रकारचं खो- क- लूट जर करत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे आणि गंभीर बाब आहे.
हम्म. नाही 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 नाही, बिलकुल बिलकुल तसं काहीच नाही.
काय, हा, म्हणजे हे मी तुम्हाला अतिशय सौम्य भाषेमध्ये सा- सांगायला लागलोय.
वन डे मध्ये करायला तुम्हाला तुम्हाला खात्री करायची असली. नाही नाही, एकच एकच मिनिट, मला थोडंसं ऐका.
हा,
एकाच दिवसामध्ये आम्ही ते सगळेच फायली एकाच दिवसामध्ये साहेब
उद्या उद्या द्यायचे एकाच दिवसामध्ये सगळ्याला सगळ्या बोलवा आणि सगळ्याला समोरासमोर द्या.
तसेच द्यायला होतं. मला तुम्हाला थोडंसं गैरसमज झाला असेल तर तुम्ही काय करा, युओ साहेबांना विचारा, एका दिवसात द्यायला का नाही विचारा, खात्री करून घ्या.
नाही, युवा साहेबासोबत आहे माझे चांगले संबंध आहेत. युवा साहेबालाही मला क- बोलायला भाग पाडू नका. त्याला असं हे करायला का- शिंदे साहेब शिंदे साहेबच आहेत ना युव?
नाही नाही, बोला बोला, बिलकुल बिलकुल बोला, त्याच्याबद्दल काहीच नाही. शिंदे साहेब, एक नागनाथ शिंदे.
हा, नागनाथ शिंदे साहेबाला शिवराम मस्के कोण आहे एवढं फक्त विचारा, ते तुम्हाला सांगतील शिवराम मस्के कोण माणूस आहे ते.
नाही नाही
हा
नाही नाही, चालतं चालतं, तसं काही नाही, काही गैरसमज नाही तसा.
हा,
एकाच दिवसात द्यायला होता आम्ही.
उद्या उद्या सगळ्याला एकत्रित बोलवा आणि एकत्रित आदेश द्या ते.
हो हो, सगळ्यांना सगळ्यांना तसंच.
ठीक आहे. असं करू नका का लोकांच्या का- पोटावर म्हणजे इतकं असं पि, पि, त्याच्या हा टाळूवरच तर क- क- लोणी खाण्याचा प्रयत्न करू नका.
नाही नाही, तेवढं नाही सर, काही तर गैरसमज व्हायला ते, तसं नाही तसं. एका एका दिवसात द्यायला होतं आम्ही, तसं काहीच गैरसमज नाही तसं. एका दिवसात द्यायला होतं. विचारा तुम्ही कोणाला विचारू शकता.
हा, चालेल, ठीक आहे.
ओके.